त्याचे टोक आहेत ना व्यवस्थित आले पाहिजेत. आणखी एकदा फोल्ड करा. याला रुमाल घडी म्हणतात, हँकरचीफ फोल्ड बोलतात याला. इथं असं फोल्ड करा की ही लाईन तुम्हाला दिसली पाहिजे. इथं असं प्रेस करा की ही लाईन तुम्हाला दिसली पाहिजे.
मग आता अजून एक अशी घडी घालायची हा बाळा, घरी जाऊन बनवायचं, मी तुला
हा, करेक्ट.
अजून एकदा फोल्ड करायचं.
पेपर देते. हा, काय केलं आपण याच्यात?
जेव्हा तुम्ही पेपर ओपन कराल, हे बघा इथं तुम्हाला एक लाईन दिसतीये, स्टँडिंग लाईन.
दोन वेळा घडी घातली का नाही बाळा?
तर आपण विमानाला कशी घडी घालतो तशी या पेपरची घडी घालायची आहे.
हे बघा,
ही झाली.
देख, ये है ना, यहाँ पे फोल्ड करने का.
आणि दुसऱ्या बाजूनी पण.
उघडला का मी पेपर?
आधी ती कर हे असं.
लाईनवर बोट ठेवायचं.
थांब एक मिनिट. रुक, रुक, आली ना, आवाज नाही मॅडम.
हे पहा, अशी घडी घाला.
हा, थांब एक मिनिट.
लक्षात राहतं सगळ्यांच्या वरती घडी घातलं तसं एरोप्लेन सारखं केलं.
थांब तू, अभी काय ये ऐसा करने यहाँ पे. तू ये साइड फोल्ड, साइड फोल्ड.
झालं घालून? ओके, सर्वांचं झालेलं आहे. पुढची स्टेप आता एकदम छान बघा. हे पहा, इथं आता आपल्याला खाली दोन पेपर आहेत, हा एक आणि हा दोन. तर खालचा पेपर नाही घ्यायचा, वरचा पेपर आहे ना, त्या वरच्या पेपरची घडी इथपर्यंत घाला एकदा. एवढं फोल्ड करा, ते अर्ध फोल्ड करा. हे बघा, हा वरचा जो पेपर आहे तो इथपर्यंत फोल्ड करा. आणि आणखीन एकदा वन मोर टाइम फोल्ड करा आणि मग ती स्ट्रीप अशी दिसेल बघा.
शारू, साईडला बस ना.
हे पहा, तुमची वरची स्ट्रीप अशी दिसली पाहिजे. खूप छान केलं, व्हेरी गुड.
प्रॅक्टिस. इकडे लक्ष द्या. मी नाही घेणार.
हे खूप छान. आजी आणखी एकदा करा, वन मोर टाइम. हा, येस. चला, आता हा पेपर आपल्याला उलटा ठेवायचा आहे. बघा, तुमचा पेपर असा आहे की नाही, त्याला उलटा करा असा. उलटा करायचा, उलटा केला, उलटा. हा, आता उलटा केल्यानंतर पाहताय पुढे काय करायचं. इथं तुम्हाला स्टँडिंग लाईन दिसतीये, हा फोल्ड दिसतोय ना स्टँडिंग लाईन, त्या लाईन पर्यंत तुम्हाला इकडची बाजू फोल्ड करायची आणि प्रेस करायचं. तसंच दुसरीकडची पण बाजू.
हाताला मारलं पण तुझी माझ्या पुढं तर मारलेलंच नाहीये.
प्रांजल, पुढे बघा. हे पहा, असं दिसेल मग.
तू कर बरं इकडचं.
हे पहा, असं दिसेल मग.
इकडचं तू कर.
बघा, ओवीची तर टोपी छान तयार पण झाली आहे.
टीचर काय बोलल्या? स्टँडिंग लाईन पर्यंत बोलल्या का नाही? मग कर तिथपर्यंत. इकडं जायचं.
हे दोन फोल्ड असे तयार करायचे तुम्हाला. बघा.
असं घ्यायचं बाळा, बरोबर.
ओके, आपले फोल्ड झालेले आहेत. आता पुढे काय करायचंय पहा मॅडम. त्या हा मधल्या लाईन पर्यंत घ्यायचं.
आता ही
हे पहा, आता तुम्हाला काय करायचंय, ही जी स्ट्रीप आहे या स्ट्रीपच्या खाली जो राहिलेला पेपर आहे तो पेपर असा वरती घ्यायचा आहे आणि या स्ट्रीपच्या आतमध्ये इन करायचा आहे. स्ट्रीपच्या आतमध्ये अशा प्रकारे इन करा, म्हणजे दोन्ही बाजूच्या स्ट्रीप तुमच्या सेम सेम होतील. इकडची जशी आहे ना तशीच इकडची पण दिसायला लागेल. त्याच्यात खोचायचं आहे आतमध्ये. खोचा, मी खोचते ना, तुम्हाला पण आलं पाहिजे. नाही, खोचायचं. आणि त्यांना क्वीन आणि किंगचा फील येऊ द्या.
टीचर पाय टीचर.
बरोबर बस. याला पण घालू. इकडे पाहा नाही, हे व्हिडिओ पाहतो, इकडे पाहायचं.
बघा, आता आपण कोण झालोय? किंग आणि क्वीन झालो ना. फास्ट कॅमेरा फिरवा, सगळे व्यवस्थित चेहरे दिसले पाहिजे.
हो.
पुढे पुढे जावा.
मुलांचे चेहरे कसे दिसले?
हा, ए यांच्याकडे पहा, व्हिडिओ मध्ये पहा, सगळे किंग आणि क्वीन दिसले पाहिजे.
तू घाल. घाल तू टोपी.
ओके, झालंय का?
घाला पटकन. इकडे पहा. मॅडमकडे बघ, मॅडम. छान छान.
जवळ या माझ्या.
घाला अगस्त्य.
अरे अलीना, यहाँ देखो, वीडियो निकालना है.
इकडे पहा. त्यांना घाला.
बस की नीट बस माडी.
ओके, चला नेक्स्ट तुम्ही दोघांनी बोलायचं नाहीये बरं का बिलकुल आता मध्ये. चला, नेक्स्ट आपण टोपी तयार करायची आहे का? ओके.
अमन, इकडे पहा.
आता ही जी कॅप आहे अशी अलगद काढायची, पुन्हा तिला छान प्रेस करायचं, जशी होती तशी करायचं.
ठेवा ना, एक मिनिट.
आणि हे पहा, इथून फोल्ड करायचंय तिला.
इकडे पहा.
आणि ही जी स्ट्रीप आहे, या स्ट्रीपच्या आतमध्ये हा ट्रायंगल घालायचा आहे आणि पुन्हा एकदा छान.